हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत कद्दूपासून नवीन रेसिपी. तर बघू शकताय किती छान अशी रेसिपी आहे. तर आजची रेसिपी आहे कद्दूपासून बनलेला ढोकळा. तर एकदम छान, एकदम स्पंजी आणि कुणी फर्स्ट टाईम जरी बनवत असेल तरी त्यांना जमणार, अजिबात बिघडणार नाही. तर कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये पौष्टिक अशी डिश आहे. बघा, बघू शकताय तुम्ही किती छान असा झालेला आहे. जसा दिसायला छान दिसत आहे तशी टेस्ट पण अतिशय भारी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा आणि बनवायला घेऊया लगेच. तर बघा, जो दुधी भोपळा आहे कद्दू, त्याला बरंच वेगवेगळे नावं असतात. तर तुम्ही तुमच्याकडे त्याला काय म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा कद्दू जो आहे तो मी अर्धा घेणार आहे. तर त्याच्यावरची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, मी हाफ घेतलेला आहे. त्याच्यानंतर कट करून घेऊया, बारीक बारीक करायचं आणि सगळं साहित्य आधीच रेडी करून घ्यायचं आहे, कारण लगेच त्याला पाणी पण सुटतं आणि तो काळा पण पडतो. तर त्याचे बारीक बारीक काप करून घेऊया आणि मिक्सर जारमध्ये टाकून ग्राइंड करूया. तर बघा, अर्धा घेतला आहे, त्याच्यासोबत मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तिखट जसं खाता. थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर खूप सारी घ्या. आता बिगर पाण्याचं, पाणी अजिबात टाकायचं नाही. मिक्सर जारमध्ये फाईन एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. बघू शकताय, पाणी अजिबात टाकलं नाही मी. आणि आता तांदळाचं पीठ घेत आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले, अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, दोघांचं प्रमाण सेम घ्या. आणि रवा घ्यायचा आहे आपल्याला. रवा थोडासा मी कमी घेतला आहे, सेम प्रमाणात घेतला तरी चालेल. आणि दही पण त्याच वाटीनं अर्धी वाटी घेतले आणि तेल पण अर्धी वाटीच घेतले, किंवा आपण 3 ते 4 चम्मच घ्या पोह्याचे टाकून. आता मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच्या लगेच करायचं आहे, कारण कद्दूला जे आहे जास्त वेळ ठेवलं तर पाणी पण सुटतं आणि काळा पण पडतो. आता एकसारखं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला. आणि मी ढोकळ्याचं पात्र गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे. गरम करून लगेच आपलं बॅटर झालं की ठेवून द्यायचं आहे. आणि आता मीठ टाकलं मी चवीपुरतं आणि पिठी साखर घेतली आहे 1 चम्मच, कारण चव छान येते, थोडासा खट्टा मिठ्ठा असा ढोकळा तयार होतो. तर पिठी साखर पण टाकली आहे. त्यानंतर आता लास्टला मी टाकत आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घेतला आहे, अर्धा चम्मच घेतला, अर्धा चम्मच म्हणून थोडासा कमीच आहे, लास्टला तो टाकायचा आहे. आणि एका डब्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावा किंवा तेल लावा, तूप लावलं तर टेस्ट अजून छान येते. आता त्याच्यामध्ये आपण केलेलं बॅटर टाकून घेऊया.
बरंच वेळेस ढोकळ्यासाठी प्रमाण एकदम परफेक्ट घेतात, पण या ढोकळ्यासाठी थोडंसं कमी जास्त झालं तरी अजिबात बिघडत नाही. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तर दुधी भोपळा अर्धा होता, अर्धी अर्धी वाटी मी पीठ घेतलेलं आहे. आणि आता एक 15 ते 20 मिनटं छानपैकी आधी सुरुवातीला थोडासा गॅस फुल करायचा आहे, मग कमी करायचा आहे, वाफून घेऊयात. तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेणार आहोत. तर तेल घेतले, त्यानंतर मोहरी टाकली आहे, एकदम छान तडतडू द्यायची आहे मोहरी. त्याच्यानंतर तीळ टाकून घेऊया त्याच्यामध्ये, तीळ पण छान तडतडू द्यायचे. आणि मग नंतर आता मी गॅस बंद केला, आता कढीपत्ता टाकून घेऊया. फोडणी आपली रेडी झाली. आता ढोकळा बघूया झालाय का. 20 ते 25 मिनटं जास्तीत जास्त ढोकळा रेडी होतो. तर बघू शकताय मी त्याच्यामध्ये थोडंसं बघितलं आहे झालं आहे का नाही, तर व्यवस्थित झालं आहे, आतमध्ये एकदम छान शिजलं आहे. बघू शकताय तुम्ही जाळी किती छान आली आहे. आणि केव्हाही ढोकळा जो आहे तो उलटा करायचा आहे आणि मग त्याच्यावर फोडणी टाकायची, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित एकदम छान असा सगळं त्याचं तर पाणी ढोकळ्याचं जे असतं, जे आपण ऑइल घेतले तडका असतो तो आतमध्ये जातो. तर बघू शकताय तुम्ही मी जे कट करत आहे तर किती सॉफ्ट असा झालेला आहे तो आणि जाळी पण छान पडली आहे आणि पौष्टिकता आहेच. तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे. तर बघू, एकदम छान असा दिसत आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.